हा मग काय म्हणे त्यांना मला तुम्ही आणला पेमेंट द्या तुम्ही तुमचं तिकडं बिझी रामाना काय झालं नाही ते अस कार्यक्रमात होते मग आता मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पोस्टर करून टाकतो तुम्ही आम्हाला काय देव बी नका म्हणजे पेमेंट आम्ही देतो तेव्हा दे आम्हाला काही रुपये आम्हाला काय दाखवू नका म्हणजे बारावासा आहे म्हटले भाऊ म्हणजे तुमचं डी बोलणं झालं का हा झालं बोल आणि दुसरी गोष्ट अंतरवाली मधून दोन चार जण गेले ते परत भेटायला

चर्चा हे केली त्यांनी म्हणजे असंच न गम लागले म्हणजे असं तर कुणी बोलतोय हा बरोबर काहीच प्रूफ नाही म्हणत त्याच्याकडे नाही नाही आपले इतकं प्रूफ कोण कोणी डोकं नसून लावलं एवढं तुम्हाला सांगतो ना आपण जिथे ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी ऐका ना मला एवढं बोल मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठंच काय करून देणार नाही फक्त माझ्यावर भरसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो आणि आमच्यावर आम्हाला भरसा आहे तुमच्यावर तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका काही नाही का पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर त्यांना नाव कुठं रोपण त्याला त्यांना म्हणलं आमच्या नावाचं ते मध्ये तुमचं नाव कुठंच रोपवा नाही उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ द्या कशी काय म्हणते मग त्यांनी शुक्रवार कम लावला बरं आता मागच्या शनिवार केला कार्यक्रम आहे ना आता उद्या परादिवशी दोन दिवस कार्यक्रम आहे तिथे मुख्यमंत्री मंत्री येते लय मोठा लय मोठा कार्यक्रम आहे आता समजा रविवारी सोमवार मंगळवारी कार्यक्रम आहे बुधवार गुरुवार काय अच नाही त्याला शुक्रवार म्हणजे शुक्रवार पस्तर कार्यक्रम मी शुक्रवार पस्तर करून टाका दोन तीन दिवस जास्त सांगितलं आपल्याला बोलता येत नाही ना कार्यक्रम तीन दिवस हे मग आता जाणलच नाही उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे आता रविवार सोमवार आणि मंगळवार तीन दिवस कार्यक्रम आहे बापरे अंकार कार्यक्रम झाल्यावर तीन दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती आहे त्याला दुखलेय होते एक दोन दिवस शांतच राहणार मग त्याला म्हणा तू बिझी राह इकडे ह्यांच्याकडे फीमेल दिन सावी कर त्यांच्याकडे तुला भरोसा नसल तर म्हण तू कोणता विश्वास माणूस पाटो ऐकायला म्हणा भर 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 विश्वास नाही शुक्रवारपासून आपण फोन जाणार आता राय माछाव म्हणला रविवारी मोहिण म्हणला पैशाचं काम आता परत शुक्रवार म्हणला شوच झालं शुक्रवारपासून 100 रुपये होता आता किती देतो म्हणली मेसेन तुम्ही ते दोन कोटी, मा, कोटी चार। चार। माल, माला, माला मी मला काय माझं दीड कोटी द्या तुम्ही तुमच्या पन्नास काढून घ्यायच्या तुमच्या पद्धतीने कसं बाळा मला मला तेवढीच बाद झाली मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अर्थ नाही आणि पण शुक्रवार नंतर टळू नका म्हण तुमच्या हाताने द्या मला तुमच्या हाताने मला तस करू आहे ना धनजय मंडल म्हण आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही या दे याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार टळू नका कार्यक्रम आहे तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयार होतात त्या कार्यक्रमाचे ते कार्यक्रमात मी लय गया त्या गोष्टीमुळे मला सुचत नाही नेमकं काय मी टेन्शन मध्ये येतो ना का मग नाही ना काय टेन्शन घ्यायचं शुक्रवार कसतो सांभाळ शुक्रवारी तुमचं कन्फर्म बोल झालं धनंजय मुंडे सांग तुमचं अमोलराव मला अमोल मी नाही येणार नाही मग पाठवतो म्हणजे त्यांच्याकडे पाटील पेमेंट जरी जाऊन आपल्याला काही अडचण नाही पेमेंट पाठवतो मला पण तुम्ही सांगितलं म्हणजे तेवढ्या पाहिजेत म्हणजे मला सगळ्या देऊन टाकून आपण त्यांना चौसष्ट आधी म्हणलं त्यांच्या नाही त्यांना सगळ्या देऊन टाकू उलट याच्यातून मुक्त होऊ आपल्यालाच नको टेन्शन आपण आपलं पैसे घेऊन होऊ आपण कोणाला एवढं कुठं की होणार म्हणजे तुम्ही तुमचं कसं खरा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब माणसं ना आपल्याला काय आपले पैसे भेटले विषय संपला नाही बरोबर आपण त्यांना जास्त मागत नाही आपल्याला आपल्या दीड कोटी द्या म्हणास म्हणजे ह्यांना hmm. तुम म्हणा दोन तुम्हाला मी पन्नास देतो त्यातली काही अडचण नाही ना हा त्यांना भेटल्यानं तुम्ही इथं राहिले त्यांना जा म्हणले तरी जमन का का ना काय अडचण त्याला काय अडचण नाही मी इकडून गाडी चालू पेमेंट घेऊन तरी मी काय म्हणून माझ्यातल्या दोन कोटी मधले तुम्हाला पन्नास लाख देतो मी मला दीड कोटी ठेवतो मग आता रविवार म्हणले उद्या म्हणले होते पण तुम्ही शुक्रवार टाळू नका बुवा विनंती तुम्हाला नाही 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 ना टळत आता काय टेन्शन घेऊ म्हणजे मुंडेल बी सांगा शुक्रवार टळू नका म्हणाला नाही टळत काय आणखीन काय म्हणले मग काय राहिलं माणूस हा पण त्यांना म्हणा दुष्कारण तुम्ही खुश झाले इनचार जण बर का आता ते उद्या हाय का आपल्याला सर नावा सुद्धा येणार आहे त्यांची डिटेल कोण करत उद्या हा कस जाईल मग कोण त्यांच्याकडे ती कोण काल बी गेल का काय असते का। ना काय त्याला कुणी संपर्क करताय तिकडे काय आपण नाही तुम्हाला नाव जरी सांगितलं हाय हायती जवळची असं म्हणायचं जरी म्हणले तर काय तिकडं आपल्याला काय कर

मशीन घेऊन या तुम्ही रस्त्याला हां मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवून चालतं आहे हां माहिती दीड मोजी लग्न मिळात बाकीच्या तुमच्या हवाल देईन करून चालतं काय हो आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ विनंती नाही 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 चालत नाही हो